म्हाताऱ्याला वय त्याला तर लय गांजा वाढाय ज्या
म्हातारे नको.
मी येऊ का?
काय घोड्याच्या आवडत आहे काय?
नगा नगा.
ए
आव हे आणून ठेवली घरातला लाडू, चिवडा, करंजा, शंकरपाळी, माझा माळी, इंग्लिश माळी, कुल्लिक माळी सगळं संपलं.
कुठलं कुठलं माळे?
थांब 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 थांब, ह्या माळाचं काय काम आहे? इथं बोकडाचं जागरण आहे.
असं आहे काय?
हा
सगळं संपलं म्हणजे दोनाचं कशाला बहिणीला घरी ठेवलंय, तीस तिच्या घरी नांदायला पाठव.
ती समजायला मातीत खाली पण ती अशी जात नाही.
तेवढं मात्र खरं आहे, तेवढा भरोसा आहे माझा, तेवढीच भरोसाची म्हैस आहे.
वा वाघे सुद्धा मातीत खाली.
वा.
बरं काय का ना म्हणले बाबा, जेवण कोणापाशी पाठवशील?
आ बहीण नको, भाऊ नको, पाठवत का नाही भोंगाळ घालते
अजिबात नको. अरे नको मग तू भोंगळ गाठ्या. अरे ती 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 काय तिला मुलाने बोलवायचा का दामान नगरचा?
कोंबडीला होय. मग ती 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 काय हा
म्हशी म्हैस म्हैस.
अरे ती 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 हा बायकोला.
बायकोला कसं तोंड वाचते बायको म्हणले
अरे लगीन झाल्यापासून काय सांगायचं, दररोज जागरण चालू आहे, ती पोलीस चक्र मारून जाते ती.
त्यांना कामच नाही.
अरे काय सांगायचं, अजून दोन गोष्टी बायकोला गुलू गुलू बोललो नाही.
हा तवर माईक घेतले काढून
इतर की नवरा नवरे लगीन जर झालं लगीन जर झालं तर नवरीच्या मागं कुरवडीन पापडी असती रिगाटी ही.
कशाला आय घाला. हा होय की कोरडी खायचं
असं जरा बायकोला बसून बोलावं म्हणलं, भाऊजी चहा आणू, भाऊजी पाणी आणू, कशाला आणून ठेवू, काय का असं म्हणले बाबा.
आता त्याला काही. हा हा
बर मी काय म्हणतो बाबा, बायकोला पाठवशील का?
बरं बायकोला पाठवतो की. होय लय लवकर.
बघ बर का, मग मी जाऊ का शेताकडे?
हा जा जा, नाही दहा पंधरा घेऊन जा की.
एकटाच जाऊ का? तसं नव, मी जाऊ का शेताकडे?
हा अरे जा बाबा, बायकोला पाठवतो की.
बायकोला पाठवशील का? ए लवकर पाठव, मला एकट्याला करमत नाही.
फाशी घेऊन मरतो का?
तुझ्या म्हाताऱ्याला घ्यायला लाव की.
अरे करमत ना म्हणतो की.
तसं नव, शेतामध्ये एकटा माणूस असतोय, कुळवाला झोपल्यावर बैल काय खरं आहे.
हा नाही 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 बरोबर आहे की.
आव लवकर पाठवशील का?
होय लय लवकर.
कुणी कोण कुंकून पाठवशील रे, कुंकून पाठवशील?
कोण कोण
माग उठून.
अरे कुणीकडनं पाठवशील म्हणलं.
हे बघ आता नवीन लग्न झाले, मग आता सडक सडकनी नाही तर त्या स्टँडवरून पाठवतो की.
हा नवीन लग्न झालं माझं, उष्टी कॅन्डावर नका लागा, माझं म्हातार उभारलेलं असतंय वाटत.
हा होय
माझ्या बायकोला जर बघितलं तर माझा बाप काय म्हणाल माहितीये का?
काय म्हणेल?
सुनबाई ऊन लय पडलंय, धूप लय पडली, ऊन लय पडलंय, तुम्ही इथनं माघारी जावा आणि भाकरी माझ्याकडे द्या म्हणाल.
हा होय की. हा बर तसं होईल.
हा मग काय कर माहितीये का, उग मधनं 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 इथनं ते काय बोगद्यापासून पाठव निराळे वस्ती करणं, बरोबर तिकडे निघते संभाजी चौकात.
हा बघ असं आहे होय. बरं पाठवून जा लय लवकर.
पाठवशील का? बघ बर का, जाऊ का मग?
होय म्हणलं तर जा की.
चला मास्तर.
ए ज्ञानबा तुकाराम,
ज्ञानबा तुकाराम.
तुझ्या आई वाळवंटात गेली का आंघोळीला?
हे कुठं आणलं रे?
ज्ञानबा तुकाराम म्हणायला काय का असं म्हणले बाबा वागोबा.
आणि हे बुडकीच काय का? हा
प्राणी शेतामध्ये गेला, बारा बाराचा नांगूर झोपला म्हणले बाबा.
हाणला चल,
सकाळचा दिवस दुपारला गेला तरी बायकोचा पत्त्या नाही.
बरोबर आहे. कामात असेल रे, कामात असेल
आव लय कामात सैराट बघून लय कामात असते त्या बायका आजकालच्या.
लय बाया माणसाला काम असेल ती.
आता काय सांगायचं, आताच भांडीन बघून पालती घालून बसले त्या बाया.
हा
लय काम असते ती बायाच्या माग.
होय म्हणले ते. हा बरोबर आहे की.
अरे सकाळचा दिवस दुपारला गेला,
तरी बी बायकोचा पत्ता नाही म्हणले.
दुपारचा दिवस म्हणले मावळतीला गेला तरी बायकोचा पत्त्या नाही.
हा ती महाडीवर झोपली, कशाला आवाज ऐकू येते?
प्राणी होता रागिष्ट.
लय रागिष्ट.
प्राण्याने काय केलं म्हणले वाघोबा,
अरे प्राण्याला जर राग आला तर ती कुठे सुद्धा गु खाऊ देत नाही.
सगळा तुझ्या पुढे दाखवतोय का म्हणून गोळ म्हणावं हे तुझ्या आईची डांग डांग तुझ्या.
आमचा उपास आहे. अरे पण ही म्हणजे माणसाची का आपली
काय का असं वाघोबा, प्राण्याने मला राकेसागर तोंड नांग करून नांगर उभा केला, खांद्यावर चवऱ्याचा चाबूक होता, हातामध्ये दुमता केला आणि धावत पळत धावत पळत घरी आला आणि आपल्या बायकोला कसा आवाज द्यायला चालू केला.
केला असेल. हा बर कशी मारली रे?
अगे कारभारने पोलीस कुठे गेली?
ए बुटक्या
कसा त्यांना गाडा उठला नाही तिकडं.
बुटक्या हो, लगन लगीन तर झालंय का?
आव आव काय मला संशय यायला लागला का तुला?
हाय का बायको? मला संशय तसा यायला.
अरे माझी लग्न झाली एकूण सात सात लग्न झाले ती
हा लका दिसायला चार बोट जाईन दिस
सांगतो तुला म्हणजे नंतर बाबा.
आहे चार सात
अगे कारभारने चार चार बाईक आहे ते पण एक बी नाही उपयोगाची.
पंक्चर झाल्या त्या पंक्चर नीट तिकडे मग गॅरेजला गॅरेज घेऊन टायर पंक्चर करता.
आव असं आहे काय? थांब थांब एक बार नीट हा आवाज देतो. एक तर माझा बघितला का कसलाय बोंगळा, बोंगळ्यावर बोंगळा, बोंगळ्यावर बोंगळा, बोंगळ्यावर बंगळा, हा हा बंगल्यावर बंगला, बंगल्यावर बंगला, कसलाय बघितलं नाही काय?
हा भोंगळा बंगला म्हणावं.
हा त्याच्यामुळे आवाज गेला नसेल.
हा हे बघा आता, ए ते लय लांब वर झोपले असेल.
आव हा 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 म्हणजे आवाज जातोय काय?
तू काय कर माहितीये का, त्या मंडपावर जा आणि हाक मार.
अगे कारभारने
ए कोण आहे बाहेर?
नदीवाला आला, नदीवाला.
हा गोबू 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 भाकर देऊन पाठीव माघारी.
आईला का बायको ऐकायला पाणी प्यायची.
तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडीत आमटी केली तुझ्या.
हा बायको ऐकायला पाणी प्यायची, ही प्यायला काही.
आओ अरे तिने अजून माझा वास ओळखला नसेल.
हा नाही आपली काय काय कुत्रे जावला जाय हा अरे जोरात हाक मार.
नवा माझा अजून म्हणजे अगे कारभारने
कोण आहे बाहेर?
पोलीस
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
बाबा बा उसन
भंगारवाला आहे काय? गेला भंगारवाला, गेला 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 तिकडे ती पत्र लोकांनी विचारायला आला होता, गेला गेला.
अरे झोपेत उसनल ती.
ए भांगरवाला कशाला जातो रे?
आओ अगे कारभारने, अगे मी हाय, मी तुझा बाप आहे बाप.
कोण आहे बाहेर? मी पण फकड्या तुझी आई आहे.
वा वा वा, थांब थांब थांब.
कसं कसं वन समोर.
नाच कुठलं र?
आओ ही माझी सखी चुतार बहीण लागते पुन्हा.
नाच कुठलं? तुताड खा खा मार खा, तुताड तुताड म्हणावं.
हा सगळी चुलत बहीण माझी.
हा हा, बरोबर आहे.
अगं कारभारने, अगं मी तुझा बाप आणि तू माझी आई, नातं कुठलं झालं ग?
काय हो?
बर काय का ना, तू घरात कवर लावून काय करायला लागली?
आंघोळ करत होते आंघोळ.
काय म्हणली?
आंघोळ.
आंघोळ कशी करायला लागली ग? हिच्या आईने भागवत थिएटरामध्ये जन्म घेतलाय बघा. तुझ्या आई दादा कोणी कधी पिक्चर रोज बघायची काय?
काय
कशी आंघोळ करायली कारभारने? तुमच्या अवलाद कळाली बस. तुमच्या आईने घरात शावर बसवलं नव्हतं का फरा फरा पाणी हाणायला?
काय
वागो, तुम्ही जरा असं करायला हो, ही उद्या बी अशीच करते ती.
आव हा म्हणजे आम्ही ह्यांना शिकवा लागला वाय.
हा,
कसा बघतो नवर एवढं वाका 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 वाका.
आपला विनोद आहे.
त्यांच्याकडे कशाला लक्ष घालतो रे?
बरं काय काय ना वागोबा, मी काय म्हणतो, ए कारभारने
हा,
काय हो?
आगात कावर लावून काय करायला लागली?
आंघोळ.
अगं चटकर रे बाहेरी.
कशाला रे?
आव अगं कावड लावून काय करायला?
काय करायचं आहे?
मी शेतामध्ये गेलो तू घरामध्ये कावड लावून काय करायला लागली?
काय करायली?
हा मी बाहेर थांबलो.
थांबा म्हणले बाहेरच. गचा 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 लय सवय यायची.
मग काय आहे तर
मला वय हा होय होय की बरोबर आहे की.
हा, लय सवय आहे. ओळख नाही पाळख नाही, लय कुठे विसरतोयस.
मग
हा
हा,
खिडकीतलं तर पहिल्यांदा बघते.
हा हा मला सवयच आहे पहिल्यापासून.
मग बरोबर आहे, दरवाजा लावल्यावर काय करावं?
समजा खेळपाट उकरून टाकायचं माझं.
हा,
हा पण असं पडतीच.
खेळपट खेळ खेळ आधीच पडले. बरं काय त्रास होती म्हणले, हळूच एक दारू उघडायचा.
हा हळूची एक दारू उघडायचं.
दारू उघडून का नाही ती काय म्हणते ती वालानेवर वालानेवर
वलानीवर तुझी आई बारामतीला राहायला होती मला माहिती आहे.
हा तिथं साडी वाळू वाळू घातली
हा, तेवढं आणून दिले सोन्याच्या तुकड्या.
हा
सोन्याच्या तुकड्या.
हे रे माझी बायको, रोज लगीन करावं बघ तुझ्या संग.
हे रे माझ्या.
हा, नाही
का वा?
हा हा गा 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 आव हा तू मग तुला करून घेऊ.
नाही, घे ए घेतो करून मला घेतो. हा,
मग माझी सख्खी बहीण आहे.
हा
सख्खी बहीण.
सख्खी बहीण.
तुम्ही या गाईच्या सख्या बहिणी.
ए
ए थांब थांब, मरल मरल, लय जोर देऊ नको.
हा तुम्ही बहिणी आहो का
मग बहीण
हा मग हा मग
या गाईच्या?
बा
किती आहे वा?
चौघी
आव
नाही नाही,
पाच जणी पाच जणी.
किती जणी आव?
अगे
दुसऱ्या कुठाच्या काढ बाहेर.
काढ बाहेर.
त्या कोंबड्याची आवलत आहे का आमची?
कुठनं काढायच्या बाहेर?
काढ बाहेर.
अग तसं नव, समोर दोघी उभारला, बाकीचा कुच गेले त्या.
ए थांब, ह्याच्या आईने का जिभेचा शेंडा तोडला काय? कुठे गेले ते?
कुठे गेल्या ब्या?
तसं नव, इवो स्पीकर नसल्यामुळं दाताची बुसरी वळती माझ्या र.
नाही नाही, स्पीकर ती जमा झालाय.
हा ती मला ती मला जमा करायला लागला होता साहेब, आता पण कसं करू?
तू वाचला, तू वाचला, जाऊ दे स्पीकर, जाऊ दे.
असं पडते दुसऱ्या कुठाच्या काढा बाहेर बहिणी, तुमच्या
ए
हो
बहिणीला पटकन बोलवा.
बहिणीला पटकन मला.
अरे
हा ना त्याला, हा ना
अगं I I I I I I I I काय मचा मचा मचा, आईनं डुकरीशन लय केलंय काय तुझ्या बहिणीला?
का वा
ए
आमचं
डेकोरेशन नाही केलंय का म्हणलं.
ए
बाई माचा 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 काय मासं पकडायला गेली काय पहिल्याच्या तळ्यात?
हो वागोबा,
काय कसं ना हो
आव आव, तुमची फॅशन तिकडे घाला की चुलीत.
आमची फॅशन आहे, आमची फॅशन.
वागोबा.
अजून कुठे त्या काढ बाहेर.
नाही नाही
ए
आव मला भुगू दे मला. कुठे त्या काढ बाहेर.
चौकी चौ चार आहे चार
ठीक आहे.
आव
एक
चार आहे हे बघ एका खालच्या एक.
आ आयला चांगला ही मोठा हायवा,
बहिणी
ए तसं नव
ही टरक, ही इष्टी आणि छोटा ती कुठं आणलाय का?
बा.
अरे ती हाफ तिकीट आहे, हाफ तिकीट हाफ तिकीट.
मला समजेकडनंच कुठे द्यायला आला तुम्ही.
हा सगळ्या
ए तुम्ही सख्या बहिणी का?
हा मग
बहिणी
एका वळीनं उभा राहा बरं. पुढे या, टमटम मध्ये लावा.
का तुला वास
सख्या बहिणी का?
सगळ्या बहिणी.
काहीच्या टायमाला आईनं मशीन तोंडावर पाय दिला होता काय, नाकात फेल गेली.
का वा?
नाही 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 अशी लक्षात तुझं काय चुलीवर आहे काय उठा का तुझं?
माझ्या आईनं मला कमरावून पाडलं होतं म्हणून मी नाकटा झालो या. ए बरं काय का ना, छान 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 दिसले त्या, कलर कलरच्या साड्या घातल्या त्या. आगा या या या.
हा मग काळी पांढरी
मग तुमच्या आईने तुम्हाला पाळण्यात घालू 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 नाव ठेवले.
घालू घालू.
आणि त्याचा गाल राहत नाही आता सकाळपर्यंत.
जा चाल तिकडे तसंच.
बाई मी एक तर सात बायकात एकटाच आहे मी, मला असं महाराज जाऊ नका.
हा
बर मी काय म्हणतो बाई, तुमची नाव ठेवली ती का आईला?
हा मग
पण तुमच्या साड्या लय पटलेल्या मला गाड्या.
हा मग
अगा I I I I I I काय म्हण
थांब थांब. ए
वागोबा,
कशा का बायचा काय शी लागली काय साड्या त्यांना माग माग पळाल्या त्या.
खाली बसून काय करायला?
आव
खाली बसून काय करता?
धपका लावा तुम्ही फक्त.
नाही नाही, तुमची पाय सव्वाशे आहे का बघा लागलोय.
नाही नाही बरोबर आहे.
का व?
नाही नाही, काल तुम्ही येताना मसन वाटत ना आला, त्याच्यामुळे संशय यायला लागलाय मला. इकडं उभा राहा, असं इकडं उभा राहा, समोर बघा माझ्याकडे, इकडे बघा. आणि तुझ्या बाकीच्या बहिणीशनला सांग तुम्हाला पाहुणं आल्या तर म्हणावं पाहुणं. हा तसं नव तसं नव.
कसले पाहुणे?
बरं तुमची नाव काय काय ती गायन ठेवलेली?
नाव होय नाव सांगायची.
हा आज दोन नाव वाढवून सांग.
हे बघ हे पंती
हा मी पंती.
आव ही पण ती
पंती पंती
हा मग
हिला पिटवू का?
हो का? कशाला?
तसं नवा देवापुढी लागते का बघू का म्हणलं. आईला बाई मारते फटा फटा.
पंती
ही पण आ बाई हाताला वय उद्या कुळवाला झोपल्यावर सांगतो तुम्हाला.
ये पुढच्या.
आईला ही काय म्हणायची आंधळ ते आंधळ, पण गावकरी बिचारी नाही, ह्याला लांबतीने बांधावं कुठं तरी नेऊन.
ए वाग्या ही म्हणलं तर पंती मेणबत्ती
आव ही पण ती अगाय I I पांढरी शिपट कुठाय वरच दोर?
कशा मेणबत्ती?
हा वरी द्वार असते एक ती मेणबत्ती लावाचा. हा हा मेणबत्ती छान शान आहे शान आहे शान आहे शान आहे बाई शान आहे.
मेणबत्ती शान आहे का गुखाला शान आहे शान.
तुझ्या म्हातारीला नाही की पिशवीत भरून. बरं हिचं नाव काय आहे ग?
पंती मेणबत्ती अगरबत्ती.
पण ती मेणबत्ती. I I I I I I I
हा मग
काय
I I I I.
काय झालं?
ही पंती, ही मेणबत्ती सारखं बाई, ही
हा मग
काय मामा
पंती, ही मेणबत्ती कशा अगरबत्ती.
मेणबत्ती अगरबत्ती.
लावा झप केला एक बसला.
आईला तर म्हणलं तोंड पुढे गाव तुला का?
ए
आओ
तुम्ही
म्हणजे ही पंती, ही मेणबत्ती, ती अगरबत्ती.
हा मग
उदबत्ती म्हणावं.
हा उदबत्ती उदबत्ती.
उदबत्ती उदबत्ती.
आईला छान छान नाव आहे. हिचं काय नाव आहे ग?
हा हा ते आमची नाव
पार्वती.
हिचं शकुंतला.
हा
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 शकुंतला.
शकुंतला.
हिचं काय आहे?
हा हेच होय.
ही बाळबिंबी.
हे बाळ बेबी.
हा बाळबेबी, ही
तसं नाही आयडिया.
हा
बाळबेबी शिकून काढा.
अरे मागून आल्या तोंडाच्या.
हे शकून.
आओ लहान, ही तुझी लहान बेबी, ही तुझी लहान बेबी.
ही माझी लहान बिंबी. ती नव तिकडे कशाला चाललाय? त्याच्यापेक्षाही मोठा बिंबा
हा मग
तुझ्या आईने जीवित शेंडा कट केलाय का? अरे लहान बेबी मोठी बेबी म्हणाव का लहान बेबीने मोठा ब्यांबा?
असं म्हणतो मी.
ए बर काय का असे ना, आईला मुकडे छान छान आहे पण आम्ही बी सगळं पाच भाऊ आहो.
किती
कुठं आहे ती?
चौगाव कुचाव कुचाव.
कुचा कुचा
ए इकडे या रे, इकडे या, इकडे या, इकडे या. आमचं मुकडं तुला बघायचं काय?
ए मला उठ,
हा मग
ए आम्ही बी सगळं भाऊ आहो.
मला इकडे, मला ए मला या
आम्ही एका पाटचं एक, एका पाटचं एक, एका पाटचं एक.
बोल मला. ए अरे
आम्ही
बरोबर आहे.
दोनच आहे ती, अजून कुठं आहे ती?
आव ती तिकडे गुतला या लागलाय इकडे.
दोनच आहे ती.
त्याच्यामुळे त्याचा बाप पंक्चर झाला.
काय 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 वन्स मोर.
हा आम्ही तिघ सगळं भाऊ,
बस
सख्य भाऊ तिघाला एक मास्तर, एका लंगडून खाल्ल्याला
आम्ही सगळं भाऊ. हा तिघाला एक मास्तर. तुझ्या आईला खाऊ घाल घे. ए आम्ही सगळं तिघ भाऊ.
बस
कसं आहे ते मोकड?
नाही. छान छान.
हे एकच नंबर.
हा का नाही ती गोरपान ही कसं आहे बघ, कुठं कुठे मिशाचं ही अमेरिकेत गावली आम्ही.
अर्धा
ए ही गारोळ डोळ्यात आहे.
आव हा ती का त्याला दिसत नाही.
गारोळ गारोळ ह्याला दिसत नाही काय?
त्या टायमाला आईन द्राक्षाला खाल्ल्या होत्या हा हा आणि माझ्या टायमाला कोळसाला खाल्ला होता.
अच्छा हो वा छान छान छान.
हे बघ,
पळी गेलं
हा
माझा जन्म झाला, माझा जन्म झाला ऊसाच्या कारखान्यात.
हा कुठे झाला? वा वा तुझ्या आईनं ऊस खाल्ला होता.
ऊसाच्या कारखान्यात. अरे ह्याचा जन्म झाला द्राक्षाच्या बागेत आणि ह्याचा जन्म झाला संडासाच्या पायखान्यात.
वा त्यामुळे नाही नाही सवय आहे त्याला.
वागोबा.
आम्ही सगळं भाऊ.
सख्य भाऊ.
आमची नावं विचारली का?
हा सांगा की,
हा
आमची नावं विचारली का?
रोकाला मी
सांगा की नाव
अरे मी मोठा हैबत्ती.
वा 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 हाय बत्ती.
दिसताव तसंच.
कसा आहे? हाय नवऱ्यावर देव हाय का नाही? हा इकडे आमच्याकडेच बघत जाऊ नका, इकडेच बघत जावा,
हे नवरदेव.
ए
नजर इकडेच समजी. मी कसा आहे मोठा हैबत्ती, मी हैबत्ती.
हाय बत्ती. बरोबर आहे.
ही मधला रगत पिती.
हे
त्याला काय त्याला महारोग सुटला काय?
रघुपती रघुपती रघुपती. अरे रघुपती रघुपती.
रघुपती
मी हैबत्ती, ही महिपत आपला ती
हाय बत्ती.
रघु
महिपती, ही आमचा रघुपती.
हा हा बरं.
कसा बसला बिगर सोंडाचा गणपती, लावतो जी उदबत्ती.
लाव तुझी उदबत्ती.
कशाला आई घालायला उदबत्ती राहते काय जळून खाप होईल
नाही नाही, गणपती बी डगळ आणि उदबत्ती बी डगळ आहे, लवकर जळत नाही.
कशाला जाते मागून आल तोंडाच्या.
ए बर काय का ना हल्ला का लागलाय सांगायला मला इथं तोंड वासून अशी.
आ आ काय झालं?
सर तिकडे बघलं ना कारभार ने.
काय हो?
अग तुला जर मी साडी आणून दिली तर माझं मग काय राहिलं ग? मी जर तुला साडी आणून द्यायची म्हण आणि वळणीवर घडी घातलेली साडीला हळू दरवाजा उघडून आणून द्यायची. अगं त्याला मी नवरा कसा लागतो,
कशाचा
मग कसा लागतो?
कसा लागतो माहिती आहे का? कसा बसला हिरो पांढरा शिपट बघल्यावली, सूट पॅन्ट वाला, घड्याळवाला, पांढरा शिपट आहे त्यो, अंगठीवाला, लाकीटवाला, बोटवाला, कोटवाला, कालच नवरदेवानं गाडी आणली हिजडीवाला.
पॅन्टवाला घड्याळवाला अंगठी बर बूटवाला अजून
खिचडी मला.
नाही नाही खिचडी.
देव गाडी देव. आणि तुझ्यासारखा नवरा असतो काय? दत्ता दाताचा इचकलेल्या पिशाचा फेपण्या नाकाचा बिना आबरूचा कुत्रा.
काय झालं? कुत नाही ना म्हण कुत्रा म्हण, आम्ही कुत्रा वाय.
हा कारभार ने.
हा
काय हो?
अगं घरामध्ये काय करायला पटकन बाहेरी.
हे बघ
शेतामध्ये गेलो, बारा बारा नांगूर हाणला, घरामध्ये बसून काय काम केलंच ग?
आणि तोच काय केलं
अगं
अरे कसं कसं
आ तुम्हाला
नाकातलं बोट घालू नको बाई, नाकात बोट ले घालू नको अगोदरच ना.
मग काय मग काय केलंच ग म्हणजे?
आणि तो
आहा अगं मी शेतामध्ये गेलो, बारा बाराचा नांगूर हाणला,
अरे हा ना
बर हा मग आणला चिल.
हाणला चीन. तुझ्या वाटणीला काय येत नाही का?
नाही बोल बघायला जावा तवाई
नाही.
आव ही का कुतू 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 बोल, हिला हिला उठव ग जरा इकडं दिग्दर्शक.
होय.
अगं कारभारने मी शेतामध्ये गेलो, बारा बाराचा नांगूर हाणला, घरामध्ये बसून काय काम केलं ग तू?
काय हो?
अरे भोंगळ का ते.
का ग
अरे बाया माणसाला काय एका मासीत होईल?
काय काम केलंच ग?
हा सडा सारवून
काय काम केलं ग?
हा मग
काय काय घ्या नवरदेव बिगर शाहीच्या पेनानं लिहून पाणी पाणी लावणी भांडीन कुंडी का तुझ्या तोंड राहणार का बिगारून?
पाणी लोणी भांडी भांडी कुंडी पत्र कुठं आहे बुरकांड कुठं आहे असलं बरं पोरग हागल्याला करायला लागतंय.
मॅगी.
अगं कारभारने काम एक नाव चार चार सांगा लागली.
बरोबर आहे.
झाडून आणि लुटून कशाला ग?
हा नवऱ्याला वाकवायची पद्धत आहे बाया माणसाची.
झाडून आणि लुटून कशाला? नवऱ्याला वाकवायची पद्धत आहे. बरं असं पडते तर मला ती काय सांगू नको. मला जेवायला वाढ म्हणले, मी शेतामध्ये गेलो, बारा बाराचा नांगूर हाणला, मला जेवायला वाढ म्हणले कारभारने पटकन पहिल्यांदा.
जेवायला हे बघ जेवायला शाप वाढायचं नाही,
हा हा
वाढत नाही.
अजिबात वाढत नाही.
वाढत नाही जेवायला
नाही
नाही वाढत.
का? वाढत नाही जेवायला तू?
हा नाही.
वाढत नाही जेवायला?
नाही वाढत.
हे बघ मी तुला भल्या गुणानं सांगतोय, मी अगोदरच एकतर लग्नात बोली केलेली आहे तुला.
काय हो?
काय काय काय
एक तर घरामध्ये पाण्याची घागर आणणार नाही, घरातलं काय काम करणार नाही, घरातलं काय काम करणार नाही.
बरोबर आहे. नाही
मी अगोदर लग्नात बोलणं केलेलं आहे म्हणले बाबा, म्हणून तुम्हाला पटकन जेवायला वाढवर आता.
बरोबर आहे. हे बघ ए जेवायला वाढू पण आपले ग ते कुळच दैवत बकी आधी देवपूजाशी जेवायला वाढत नाही म्हणते.
हा हा आपल्या देवपूजाच अरे लकाच्या देवाचा तर आळस आहे मला.
हा
अजिबात त्या देवाला कधी पाणी घालायला मी गेलो नाही, देवपूजाला सांगायला आलीच काय?
देवपूजा होती.
अजिबात देवपूजा होत नाही.
मग मला पण जेवण वाढणं होत नाही.
तू वाढ ना जेवायला, तू वाढ ना जेवायला.
नाही
हे बघ हे बघ हे बघ तुला असं मारीन बघ नाही तर.
थांब थांब
कसं कसं कसं
तू वाढ ना जेवायला मला,
नाही वाढ
कसं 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 कसं
वाढ ना जेवायला, वाढ ना जेवायला.
नाही नाही.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ तुला असं मारीन बघ नाही तर.
कसं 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 वन्स मोर वन्स मोर.
हा माझा राग लय अंगाड आहे मग मी. हा उगा मी गप आहे म्हणून.
आवाज आला ना बा.
हो एवढं मारत असेल का?
आओ
मला राहायचं नाही, मला राहायचं नाही.
आओ कुठं चालली? इकडे या.
कुठं चालली?
हा कुठं चालली म्हणलं, मला जेवायचं आहे ग.
हा राहायचं नाही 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 राहायचं दुसरं
आओ राहायचं नाही
दुसरं
मी मी दुसरं करणार.
काय ग?
हा भाकर तुकडा.
काय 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 अगं तसा म्हण की मी निमा पंक्चर झालो होतो, मी दुसरा करणार म्हणल्यावर.
हा
ए बर काय कसला कारभार नाही. तू वाढ ना जेवायला, वाढ ना जेवायला.
हो नाही म्हणलेलं कळत नाही.
लय माझी पुती वळकली काय?
हा, माझं काय लय पुस्तक वाचलंय काय?
अरे पुस्तक वळ की काय होईल रे? ए नकच्या बुटक्या
नट बुटके.
या या नाकाच्या इचकलेल्या दाताच्या.
पण नाकाच्या इचकल्या दाताच्या. तू बोल की
आणि काय राहिले?
माझ्या.
ही शेजा पाजारी पिसळते ती बघा. अजिबात शेजा पाजारी कधी घरी द्यायची नाही.
हा लका दवा दवा तवा दवा तवा नवरा बायकोची भांडणं शाज वयचे पाल सुद्धा राही नाही.
शेजा पाजारी शिकवते ती. हा हा तुझी मला माहिती आहे, काळी कोंबडी पांढरा अंड घालली असेल तुझी,
हा पा पांढरी काळी कोंबडी तुझ्या मागल्या जन्मात असते काय?
पांढरा अंड घालेली असेल. कर ए बर काय कसं ना कारभार नाही, तुम्हाला जेवायला वाढत नाही, वाढत नाही जेवायला.
नाही.
नाही
असं पडते तुझी मर्जी. लय बी लंबर ताणून बायकोच्या वय मी
पाय पड पाय पड.
हा पडा की.
पाया पाया पडायचं.
आशीर्वाद.
हा मग
कुठं आहे बाई पाय, कुठं आहे कुठं आहे?
हिथे कशाला खाली बसलाय?
आ ही पाया पडायचं का?
पड पाया पड.
आ मी बाईच्या पाया पडायचं
बायकोची पाया पडली की जेवायला वाटते.
लका मी गडे का गडवायला का बाईच्या पाया पडायला? हा कारभार नाही, तू जर मला जेवायला नाही वाढलं,
गडवा
बर
हे इथं जवळच हे बघ दुसऱ्याच गलीत माझी सासरवाडी आहे.
कुठं?
दुसऱ्याच गलीत पाटील वस्तीला वाघमोड्याची.
हा ती मला माहित पडलं की आल्यावर चहा प्यायला नेलता.
हा ती नव
हा हा त्या बंगल्यात होय.
अगं इथंच माझी सासरवाडी आहे आणि त्याच्या बगलाच माझी बहीण राहती.
बर
मग जावा तिकडं.
हा ऐका मंडळी, कधी पण बायकोची माया असती एक ईशानं, बहिणीची माया असती दोन ईशानं, आणि पोटची लेक जर असल तर तिच्या मयेला अंत नाही म्हणले बाबा.
तुझी बहीण बरोबर आहे. हा होय की नाही बरोबर आहे.
माझी बहीण आहे इथं, बहिणीच्या घरी जातो कचून खातो आणि येताना इंग्लिश दवाखाना वाटत वाय चौकात आहे, आणि एकदा यावर ढकलून जरा आलो अग मग काय खरं नाही.
हा काय होय की?
मग आल्यावर तुझा गोपा खेळ होतो.
हा बघायल पुढच्या पुढं.
ए इंद्रिल पेला काय
हा दुपारी पेलोय,
का दारू पेलाय?
आषाढ.
आषाढ पेलोय दुपारी पाणी म्हणून.
नाही सो भिव आहे काय तुला का गांजा फिंजा ओढतोय?
चला म्हणले बाबा जातो बहिणीच्या घरी.
अरे तू बहिणीच्या घरी गेल्यावर
हा
ए डोहायला तुझ्या आईला चहा पाजला.
मी जर बहिणीच्या घरी गेलो तर तू काय करशील बाबा?
आम- हा आम्ही होय मग सांगितले दुसरं करू.
हा काय दुसरा करशील ग?
हा दुसरा लगेच.
हा
काय काय करशील ग?
तसं नाही आयडिया.
हा हा
हे बघ, आम्ही शेजारच्या घराला जातो आणि तिथे बी नाही काय मिळलं जातो काठीला.
शेजारच्या घरला जाचाल, मिळलं काठीला जाताव,
लय वारवाले ते समज पाक लय गोळा करून आणतो आम्ही.
लय वाळा करून आणताव
गहू फिव ज्वारी फिवारी दळून फिरून आणतो.
आणताव म्हणले बाबा.
आणि हे बघ त्याच्या का नाही चप चपात्या करतो चपात्या.
हा त्यांच्या करतील, त्यांच्या चपात्या करताव.
तेल जर नाही मिळलं राखेल लावतो.
हा हा म्हातारीनं तेच केलं काय म्हणून म्हातारी लवकर गेलंय.
नाही रे, आम आमचं म्हातारी गेला तर तुझं म्हातारीच वाट बघायचं.
हा तुम्हाला काय घ्यायचं ते?
हा बर काय काय करशील ग?
हा
तेवढ्या चपात्या करून काय करशील?
त्याला एक पाच चार पाच दिन म्हणले.
ह्याला एक पासा देशील.
हा त्याला
हा
त्यांनी खातायच तेवढं.
हा त्याला दहा पंधरा देशील.
त्याला दहा पंधरा, ह्याला एक अर्धी.
त्या नवरदेवाला इशिक दी, हिला एक चार पाच दी म्हणले बाबा.
हा हा आणि एवढंच खाऊन काय गबसता होईल?
मग काय करचाल?
तुम्ही माघारी आला.
मी जर माघारी आलो
हे बघ तुझं गोपच हागी होता.
माझा वय जातो म्हणले काय का ना बहिणीच्या घरी.
हम्म
चल कारभारणी.
जाऊ जाऊ. बोला
प्राणी म्हणले बहिणीच्या घरी आला म्हणले बाबा.
आल्या असेल.
जावा बहिणीनं जावा भावाला बघितलं आणि बहीण भावाला कशी म्हणती?
हा आई दादा
टिकावाचा खोऱ्याचा दांडा ग.
तुला ऐकू कमी येते काय?
आ
त्याच्यासाठी केस तुझ्या केसात वाज झाले ते काय?
अगं आई दांडा कशाला म्हणली ग?
दादा म्हणलं दादा.
दादा तर म्हणलीच का?
हा लय लय ठीक आहे बरं आहे ठीक आहे.
ताय तुझं कसं काय चाललंय? बरं आहे का? लेकर बाळ भाऊजी कुठे गेले तर?
भाऊजी होय म्हणलं तर बरोबर आहे.
सास सासरे बरं आहे का? सगळं चांगलं आहे का? सगळं सुखात आहे का तुझं?
लय चांगलं आहे.
मग वाढ जेवायला.
लय भूक यायला काय?
आता काय सांगायचं ताय, लय लांबावून आलोय.
हा हा
हा मला जेवायला वाढ.
हे बघ आता जेवायला वाटते पण देव पडल्याशिवाय जेवायला वाटत नाही.
आओ हा जेवायला वाढ मला. आओ अगा का
देव देव आव.
पाहुणरावळ्यान देव पूजूनी.
अरे भावाने पुजले काय आणि बहिणीने पुजलं काय एकच.
तुझ्या घरी देव किती आहेत आका?
लय नाही तर फक्त बारा आहेत.
किती आहेत? त्या बी बोचाल गडी त्याला याच बटा वाढला का हो?
बारा आहेत रे,
अरे घरी तीन देवाचा कटाळा केला इथं तीन चोक बारा होऊन बसलं बाबा.
बारा आहेत बारा.
ए आका एक काम कर, पाहुणरावळ्यान देव काय पूजून येत असलं.
हा काय कर हे बघ आता देव पूजावंच लागते ते, त्याशिवाय अन्न मिळत नाही.
आव पुजावं लागतं त्याशिवाय अन्न मिळत नाही खायला.
हा हा
आता कसं करावं? बरं ताई एक काम करतो म्हणले बाबा.
काय करते
अगं ह्या इथं म्हणले भया चौकामध्ये माझी माझा मित्र राहतोय म्हणले बाबा.
मित्र?
हा.
बरं.